महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. विटीन आम्हा तुझी मुळी गळगळणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला. महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचे रक्त राजितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भारत माता की, भारत माता की! स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा! वंदे वंदे! एक साथ संविधान के लिए तैयार. संविधान शुरू करेंगे, शुरू कर.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना, त्यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता, त्यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक विचार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1950 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अर्पण करीत आहोत. जय हिंद.
एक साथ तंबाखू नियंत्रणासाठी आपल्याला शपथ घ्यायची आहे व्यसनमुक्तीची. सगळ्यांनी प्रतिज्ञेसाठी हात पुढे करायचे. माझ्या मागे म्हणायचे. तंबाखू, जर्दा, खर्रा तसेच बीडी, सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखू मुक्त व्हावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा, यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या 2023च्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी, यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील. माझ्या अधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालय तंबाखू मुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेन. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखू मुक्त करण्याचा प्रयत्न करेन. जय हिंद. आज आपल्या शाळेच्या ध्वजारोहणासाठी उपस्थित असलेले आपल्या लोहारा गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तसेच विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, उपचेअरमन, सदस्य, त्याचप्रमाणे गावातील विविध पदाधिकारी, त्याचप्रमाणे आपल्या लोहारा गावातील पत्रकार बंधू, पालकवर्ग, बंधू भगिनी, विद्यार्थी, शिक्षक मित्र आजच्या या भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात, याबद्दल मी शाळेच्या वतीने सर्वांचं हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि आमच्या शाळेचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.